नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे म्हणजे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आपण बेंगलोर, त्यासोबतच लासलगाव, निफाड आणि कृषी उत्पन्न बाजार समिती केडगाव (पुणे) येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बेंगलोर येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. आज मित्रांनो बेंगलोरला एकशे वीस ट्रकांची आवक दाखल झाली, ज्यामधून चोवीस हजार पाचशे चौसष्ट बॅग कांदा हा दाखल झाला. आज मित्रांनो बेंगलोरला आवकेत कमी आहे, कारण पाऊस हा चालू आहे. त्यामुळे मित्रांनो बेंगलोरला आज आपल्याला कांदा भावात चांगल्या प्रकारची आणि मोठी तेजी ही पाहायला मिळत आहे. आज मित्रांनो बेंगलोरला काही लॉट पाच हजार ते पाच हजार दोनशे, तर जो बिग कांदा आहे हा चार हजार आठशे ते पाच हजार रुपये, मुक्कल कांदा हा चार हजार सहाशे ते चार हजार आठशे, मीडियम कांदा चार हजार चारशे ते चार हजार सहाशे, गोल्टा कांदा चार हजार दोनशे ते चार हजार चारशे आणि जो गोल्टी कांदा आहे हा तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयादरम्यान आज बेंगलोरला विकत आहे. त्यानंतर मित्रांनो आज बेंगलोरला कर्नाटकाच्या पस्तीस गाड्यांची नवीन कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये जो मीडियम कांदा आहे हा चार हजार ते चार हजार दोनशे, गोल्टा कांदा तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे, गोल्टी कांदा हा तीन हजार ते तीन हजार चारशे आणि जो पिकल कांदा आहे हा एक हजार सहाशे ते दोन हजार रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकत आहे. यानंतर मित्रांनो आज लासलगावला पंधराशे क्विंटल कांद्याची आवक दाखल झाली आणि आवकेत आज मित्रांनो खूप कमीही आहे. त्यामुळे आज लासलगावला उच्चांकी दर हा कांद्याला मिळाला आहे. आज मित्रांनो लासलगावला जो उन्हाळा कांदा आहे हा कमीत कमी दोन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपयापर्यंत दर आज लासलगावला मिळाला आहे आणि जो सरासरी कांदा आहे हा मित्रांनो चार हजार चारशे रुपयापर्यंत मिळत आहे. त्यानंतर जो लासलगावला जो खाद कांदा आहे हा कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार शंभर आणि सरासरी दोन हजार आठशे रुपयापर्यंत आज लासलगावला विकत आहे. आज मित्रांनो लासलगावला आपल्याला कांदा बाजार भावात मोठी तेजी ही पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो ने-, निफाडला आज जो उन्हाळा कांदा आहे हा कमीत कमी दोन हजार एकशे एक रुपया, जास्तीत जास्त चार हजार सातशे एक रुपया आणि सरासरी चार हजार पाचशे रुपये हा दर आज निफाडला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जो गोल्डी कांदा आहे हा तीन हजार आठशे, जास्तीत जास्त चार हजार एकशे एक रुपया आणि सरासरी मित्रांनो तीन हजार आठशे या दराने आज विकत आहे. त्यानंतर नि-, निफाडला जो खाद चोपडा कांदा आहे हा कमीत कमी एक हजार आठशे एक रुपया, जास्तीत जास्त तीन हजार चार चारशे रुपया आणि सरासरी दोन हजार आठशे रुपये या दराने आज विकत आहे. निफाडला पण मित्रांनो आज कांदा बाजार भावात आपल्याला प्रचंड तेजी हे पाहायला मिळत आहे आणि या निफाडला दोनशे चाळीस गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती केडगाव (पुणे) येथील कांदा बाजार भाव.
आज मित्रांनो केडगावला पण कांदा बाजार भावात आपल्याला प्रचंड तेजीही पाहायला मिळत आहे. आज मित्रांनो केडगावला जो सुपर गोळा कांदा आहे हा पाच हजार रुपयाचा टप्पा आज या कांद्याने केडगाव पुणे येथे गाठलेला आहे. आणि येथे मित्रांनो जो सुपर गोळा कांदा आहे हा पाच हजार ते पाच हजार शंभर, मुक्कल कांदा चार हजार आठशे ते चार हजार नऊशे, मीडियम कांदा चार हजार सातशे ते चार हजार आठशे, गोल्टा कांदा चार हजार तीनशे ते चार हजार चारशे आणि जो गोल्टी कांदा आहे हा तीन हजार नऊशे ते चार हजार रुपयापर्यंत आज केडगाव पुणे येथे विकत आहे. आज मित्रांनो आपल्याला सर्वत्र महाराष्ट्र आणि देशभर कांदा बाजार भावात प्रचंड तेजी पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो सर्वच ठिकाणी पावसामुळे कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात.